Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आता महाविकास आघाडी आणि महायुतीकडून उमेदवारांची लिस्ट जाहीर करण्यात येते. भाजप आणि काँग्रेसने उमेदवारांची लिस्ट जाहीर केली, त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून सुद्धा उमेदवारांची लिस्ट जाहीर करण्यात आली. परंतु आता शिवसेना शिंदे गटाकडून 8 उमेदवारांची लिस्ट महाराष्ट्रामध्ये जाहीर करण्यात आली आहे आणि त्यामध्ये अनेक विद्यमान खासदारांना तिकीट देण्यात आले, तर एका ठिकाणी काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या उमेदवाराला तिकीट देण्यात आले. आता हे असं असलं तरीसुद्धा या यादीतून सातत्याने अशी चर्चा होत होती की शिवसेनेत बंड झाल्यानंतर ठाकरे आणि शिंदे गट या दोन्ही गटांमध्ये थेट सामना कधी होईल याबाबतची चर्चा सुरू होती. अंधेरी पूर्वमध्ये विधानसभेची पोटनिवडणूक झाली, तिथे सुद्धा हा सामना झाला नाही. त्यानंतर पुण्यामध्ये, चंद्रपूरमध्ये सुद्धा पोटनिवडणुकीची चर्चा झाली, परंतु तिथेही हा काही सामना आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालेलं नाही. परंतु आता शिंदे गटाने काही ठिकाणी उमेदवार जाहीर केलेत, यापूर्वीच ठाकरे गटाने सुद्धा उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि यामध्ये किमान 5 ठिकाणी आता शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट हे आमने सामने येणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये काही दिवसांपूर्वीच शिवसेनेकडून जी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून जी पहिली यादी आली त्यामध्ये दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई यांचं नाव जाहीर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता लगेचच जी यादी शिंदे गटाकडून आली आहे त्यामध्ये दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून राहुल शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता राहुल शेवाळे हे शिवसेनेचे खासदार आहेत. 2019 मध्ये ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते. शिवसेनेत बंड झाल्यानंतर ते लोकसभेमध्ये एक स्वतंत्र गट म्हणून ज्यावेळेस शिंदे गटाला मान्यता मिळाली त्या गटाचे गटनेते म्हणून राहुल शेवाळे यांनी लोकसभेत काम पाहिलं. त्यांना आता शिंदे गटाकडून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईमध्ये दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी थेट लढाई होताना आपल्याला दिसणार आहे. आता ही लढाई राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई असली तरी सुद्धा ही लढाई एका प्रकारे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्येच असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुसरं प्रचंड चर्चित मतदारसंघ आहे मावळ लोकसभा मतदारसंघ. मावळमध्ये श्रीरंग बारणे जे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले, एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर ते सुद्धा शिंदे गटामध्ये निघून गेले. ठाकरे गटाने या लोकसभा मतदारसंघातून संजोग वाघेरेंना तिकीट दिलं होतं आणि त्यानंतर आता शिवसेना शिंदे गटाने जी यादी समोर आणली आहे त्यामध्ये श्रीरंग बारणे यांना कंटिन्यू करण्यात आलंय, त्यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलंय. त्यामुळं मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे असा काहीसा सामना आपल्याला पाहायला मिळताना आपल्याला दिसेल. याशिवाय शिर्डी जो लोकसभा मतदारसंघ आहे जो अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतो, शिर्डीमध्ये सदाशिवराव लोखंडे यांना शिंदे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. यापूर्वीच उद्धव ठाकरेंनी त्यांच्या शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरे जे माजी खासदार आहेत त्यांना उमेदवारी दिली होती आणि त्यानंतर आता शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे यांना कंटिन्यू करण्यात आले, त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळं शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे अशी काहीशी लढत आपल्याला शिर्डीमध्ये पाहायला मिळणार आहे. शिर्डी शिर्डीनंतर मावळ असेल किंवा दक्षिण मध्य मुंबई लोकसभा असेल, यानंतर बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शिंदे विरुद्ध ठाकरे अशी काहीशी लढत होणार आहे. यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे विद्यमान जे खासदार आहेत, त्यांचे करंट खासदार आहेत प्रतापराव जाधव यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. यापूर्वीच ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली होती. त्यामुळे आता बुलढाण्यात सुद्धा प्रतापराव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडेकर अशी लढत असली तरी सुद्धा ती एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशीच असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी हिंगोलीची सीट आहे, हिंगोली लोकसभेची जी सीट आहे तिथे सुद्धा उद्धव ठाकरे यांनी नागेश पाटील आष्टेकर यांना उमेदवारी जाहीर केली होती. आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या शिवसेनेकडून हेमंत पाटील जे सध्याचे तिथले खासदार आहेत त्यांना रिंगणात उतरवलंय. त्यामुळं आता नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध हेमंत पाटील असा काहीसा सामना हिंगोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हिंगोली, बुलढाणा, मावळ, शिर्डी आणि दक्षिण मध्य मुंबई या 5 लोकसभा मतदारसंघांचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. या पाचही लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे असा काहीसा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवसेनेत बंड झाल्यानंतर आतापर्यंत तरी उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्या दोन्ही शिवसेनेच्या गटामध्ये थेट सामना झालेला नव्हता. या लोकसभेमध्ये हा सामना होईल आणि त्यानंतर शिवसेना खऱ्या अर्थाने कुणाची आहे, जनतेच्या मनात शिवसेना कुणाची आहे, जनता शिवसेना कुणाची या प्रश्नावरती जनता कुणाला कौल देणार या प्रश्नांची उत्तरं आता महाराष्ट्रातल्या मतदारांना लोकसभेच्या निवडणुकीनंतर मिळणार आहे. आणि या 5 लोकसभा मतदारसंघांचं चित्र आत्ता जरी स्पष्ट झालेलं असलं तरी सुद्धा ठाकरे गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल या दोन्ही गटांकडून यानंतर सुद्धा उमेदवारांची जी आहे ती लिस्ट जाहीर करण्यात येणार आहे. आणि अनेक काही मतदारसंघांमध्ये सुद्धा उमेदवारांचे नावं जाहीर करण्यात येतील आणि तिथून सुद्धा म्हणजे मी आता सध्या 5 लोकसभा मतदारसंघांबद्दल बोललो, परंतु या मतदारसंघांची यादी वाढणार आहे आणि खऱ्या अर्थाने लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे, शिवसेना कुणाची आणि जे सातत्याने ठाकरे गटाकडून गद्दार हे जे नरेटिव्ह शिंदे गटाच्या बाजूने शिंदे गटाच्या विरोधात पसरवण्यात आलं त्याबद्दल काय होणार हे आपल्याला निवडणुकीमध्ये काय होईल त्याचं ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शिंदे विरुद्ध ठाकरे हे सध्या दक्षिण मध्य मुंबई, शिर्डी, मावळ, बुलढाणा, हिंगोली या मतदारसंघामध्ये आता हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. या चित्राबद्दल तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबद्दल जनता काय मत देईल, जनता काय निकाल देईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.